हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त आहात. मीही मस्त आहे. तर सकाळचे सहा वाजले आहेत. मी सकाळी सहा वाजता उठते, कारण माझे मिस्टर नाईटला कामाला जातात, तर ते सकाळी येतात घरी, त्यामुळे ते उशिरा उठतात. त्यामुळे माझ्यासाठी सहाचा टायमिंग हा परफेक्ट असतो उठण्यासाठी. तर उठल्याच्या नंतर इथे दूध वगैरे गरम करायला ठेवले. मी सकाळी उठल्याच्या नंतर स्वतःसाठी थोडं टाईम देते, जेणेकरून माझा दिवस अगदी छान असा तणाव ताणतणाव येत नाही, ॲक्टिव्ह राहतो. त्याच्यासाठी मी कोणत्या गोष्टी फॉलो करते ते त्याचंच रूटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर इथे मी पाणी नॉर्मल गरम करायला ठेवलं आहे. जास्त गरम करायचं नाही, नॉर्मल असं कोमट पाणी करायचं आहे. आणि हे पाणी पण शांत एका ठिकाणी बसून नाही का हळूहळू करून प्यायचं, जास्त घाईमध्ये प्यायचं नाही, जेणेकरून कसं आपल्या शरीरात पण ते हळूहळू प्रमाणात जातं आणि त्याचं आपल्या शरीरावरती योग्य प्रमाण म्हणजे परिणाम होतात. त्यात म्हणजे गरम पाणी पिण्याचे पण खूप फायदे आहेत, जसे की आपल्या दिवसभर जो आपण धावपळ करतो, ताणतणाव असतो तोही कमी करतो आणि वज आपलं वजन पण मेंटेन होतं गरम असे नॉर्मल कोमट पाणी प्यायल्याने. ज्यामुळे माझी सवय आहे की मी सकाळी उठल्याच्यानंतर नॉर्मल असं कोमट पाणी पिते आणि शांत बसून पिते, असं घाई गडबडीमध्ये पित नाही. त्यानंतर इथे मी फ्रेश होऊन थोडंसं ब्रश वगैरे करून मग व्यायाम वगैरे करते. सकाळी उठल्याचे खूप फायदे असतात, म्हणजे कसं आपली कामेही लवकर होतात आणि आपल्याला हवा तसा वेळ मिळतो आणि जास्त घाई गडबड कामांमध्ये होत नाही. सकाळी लवकर उठलं की कामही आपली पटपट होतात आणि आपल्याला वेळही भेटतो स्वतःसाठी छान असं, आणि कोणत्या गोष्टीची धावपळी जास्त होत नाही, ज्यामुळे मी सकाळी लवकर उठते. झा फ्रेश वगैरे ब्रश वगैरे झाल्याच्यानंतर मी इथे थोडंसं वॉकिंगला जाते, पण आज पाऊस पडल्याने काय मला बाहेर जाता आलं नाही, ज्यामुळे मी घरातच थोडंसं व्यायाम करते. म्हणजे मी व्यायाम तर नेहमीच करते, पण पहिलं जाऊन मी वॉकिंगला जाऊन येते, पण आज पाऊस लागल्यामुळे बाहेर जाऊ शकले नाही, मग घरीच व्यायाम करून घेते. व्यायाम केल्याचे पण खूप फायदे असतात, जेणेकरून आपला दिवसभराचा थकवा असतो तो कमी होतो, तसंच आपलं दिवसभर मूडही फ्रेश होतो, जास्त चिडचिड आणि असं थकवा जाणवत नाही. त्यामुळे सकाळी स्वतःसाठी वेळ देणं खूप गरजेचं असेल. जर तुम्ही सकाळी पाच वाजता उठत असाल तर थोडं पंधरा वीस मिनटं आधी उठून स्वत स्वतःसाठी थोडासा वेळ दिला की आपला अख्खा दिवस खूप छान आणि सुंदर असा जातो. त्यानंतर इथे म्हणून मी सकाळी थोडंसं लवकर उठते, घरातले सगळे उठण्याच्या आधी, म्हणजे कसं स्वतःसाठी वेळही देता येतो आणि दिवसभराची कामे म्हणजे थकवाही जाणवत नाही.
त्याच्यानंतर मग इथे माझं व्यायाम वगैरे सगळं झाल्याच्यानंतर इथे मी थोडं चहा करून पिणार आहे. चहा पिल्याच्यानंतर मग माझं डेलीचं काम सुरू होतं मग सगळं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही ह्या गोष्टीमधला कोणत्या फॉलो करता हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन नक्की क्लिक करा जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला अपलोड केल्यावर नोटिफिकेशन मिळून जाईल. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.